खूप लागलेले आहेत. सीताफळाची झाडं वगैरे सगळी झाडं आहेत. थोडेसेच आंबे तुम्हाला दाखवते आणि अजून आम्ही बरेचसे आंब्याची झाडं खूप सारे आहेत. वरती पण खूप आहेत. अशा प्रकारे आमच्या प्रत्येक सावली असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित दिसत नाहीये. असे वरती पण आहेत आंबे, वरचे पण काढलेत आंबे आणि खाली साईडला पण आहेत आंबे, थोडेसे आतमध्ये पण आहेत. खूप आहे, दिसत नाही तेवढी, थोडीशी लांबून नाही दिसत, जवळ दिसत. हाय गाईज, Chivu kavu vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी माहेरी आलेली आहे आणि आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि म्हटलं आता आंब्याचा सीझन चालू आहे म्हटलं तर आंब्याचा तर एक vlog झालाच पाहिजे, म्हणून मी आंबे दाखवते तुम्हाला. हे बघा, पाठीमागे कैऱ्या आहेत, बघा खूप कैऱ्या लागलेल्या आहेत ह्या आंब्याला. आणि हा आंबा चिरून खाल्ला जातो, म्हणजे कैरी आंबा आहे हा. बघूया आपण, हा बघा, चिरून खायला खूप छान लागतो. गोड पिकल्यानंतर पण गोड लागतो आणि चिरून खायला असा कैरी म्हणून कच्चा म्हणून पण छान लागतो. आणि अजून याच्या शेजारीच अजून एक आंबा आहे, मी दाखवते चला. पहिला हा आंबा बघूया आपण. कच्चे आहेत आंबे अजून हे, कारण पिकलेले पिकलेले काढलेले आहेत. जसे पिकतात तसे काढतायत, सगळे एकदमच काढत नाहीत, त्यामुळे खायला पण येतात. सगळे एकदम काढल्यानंतर एकदमच पिकतात, म्हणून जसे पाहावे तसे काढले जातात. हा थोडासा पिकलेला दिसतोय, म्हणजे गार असलेला दिसतोय, अजून पिकलेला नाही आहे. याच्या शेजारी एक आंबा आहे, तो एक बघूया आपण. हा बघा, हा एक आंबा आहे, हा छोटासा आंबा आहे, कारण याला छोटे छोटे आंबा आहे. तो जरा थोडासा मोठा आंबा आहे, खूप मोठा आंबा आहे तो. चला आपण दुसरे आंबे बघूया. दिसतो का?
हा एक आंबा आहे आणि या आंब्याच्या शेजारी चिकूचं झाड एक आहे, कडीपत्त्याचे झाड एक आहे आणि त्याच्या शेजारी पण दोन तीन आंबे आहेत. आणि इथे शेजारी एक लिंबुणीचे झाड आहे, त्याला लिंब वगैरे लागतात. आणि याच्या खाली पण आंबे आहेत, चिकूचे झाड एक आहे आणि त्याच्या शेजारीच जांभळाचे झाड आहे, मी जांभळे तोडून आणलेली आहेत. आणि त्याच्या शेजारीच अजून दोन आंबे आहेत, एक कलमाचं झाड आहे आणि एक भीमा काकाच्यातला आंबा आहे, तो पण आपण बघूया नंतर. आणि त्याच्या शेजारी पण एक ह्याचं नारळाचं एक झाड आहे, ते आपण सगळं बघूया. चला बघा, या कैरी आंब्याच्या शेजारीच एक दुसरा आंबा आहे. या आंब्याला हा कलंबाचा आंबा असं म्हणतात या आंब्याला, म्हणजे या आंब्याला कलंबी आंबा म्हणतात. याच्या शेजारी जांभळ पण आहे मोठी, जांभळीचे झाड पण दिसत असेल बघा, आहे पाठीमागे दाखवेन मी. आणि ते शेजारी चिक्कूचे झाड पण आहे. हे बघा, चिक्कू पण खूप लागलेले आहेत. चिक्कूला भरपूर चिक्कू आहेत, कारण ते थोडेसे साईजने थोडेसे छोटे आहेत हे चिक्कूचे, त्यामुळे खूप चिक्कू लागलेले आहेत. आणि आता इथला आंबा बघूया आपण. हा बघा, हा आंबा, ह्या आंब्याला भीमा काकाचा आंबा असं म्हणतात, कारण की आमचे एक चुलते आहेत, त्यांच्यातून आईने आंबा हा आणलेला होता आणि त्या आंब्याचं सेम टू सेम असा खरं तर लागत नाही, सेम टू सेम येत नाही, परंतु हा आलेला आहे आणि म्हणून या आंब्याला नाव पडलेलं आहे भीमा काकाच्यातला आंबा असं म्हणतात या आंब्याला. खूप छान आंबा आहे आणि मोठा होतो हा, छोटा नाही आहे. हे छोटे आहेत थोडेसे, खूप मोठे आंबे होतात या आंब्याचे. आणि कलंबी आंब्यापेक्षा चवीला चांगला लागतो हा आंबा, पिकल्यानंतर पण छान लागतो आणि कच्ची कैरी म्हणून पण खाता येते, खूप म्हणजे कैरी म्हणून पण खातात या आंब्याला. असं वरती पण आंबे आहेत, खूप आहेत सारे, खूप सारे आंबे आहेत. काढलेत पण भरपूर आंबे हे, कारण खूप दिवस झाला आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळं बरेचसे आंबे काढलेले पण आहेत आणि आता थोडे थोडे राहिलेले पण आहेत. मी दाखवते तुम्हाला, थांबा. सावली असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित दिसत नाही आहे. असे वरती पण आहेत आंबे, वरचे पण काढलेत आंबे आणि खाली साईडला पण आहेत असे थोडेसे, आतमध्ये पण आहेत. पाले झाडून आड असल्यामुळे असे दिसत नाही, असेच आहेत वरती आंबे, इकडे पण आहेत, अजून बरेचसे आंबे आहेत तसे. हे बघा, इथे तर जास्तच आहेत.
पाणी घालतात कसे बघा, ड्रीप केलेली आहे इथे. पाणी घालायची गरजच पडत नाही. ड्रीप ही रोजच चालू असते, रोजच पाणी चालू असते इथे. प्रत्येक झाडाच्या बुडागणी अशी नळी सोडलेली आहे, म्हणजे ड्रीप केलेली आहे, त्यामुळे पाणी घालायची गरजच नाही पडत. हे बघा, हा आहे चिक्कू सपोडीला खूप लागलेले आहेत. सीझनच चालू आहे ना आता, त्यामुळे इथे शेजारी चिंच आहे, तिथे पण आंबा आहे, तिथे पण चिकूचे झाड आहे, चिंचेचे झाड, चिकूचे झाड. इकडे पण एक आंबा आहे, त्याच्या शेजारी पण एक आंबा आहे आणि तिकडे लिंबुणीचे झाड आहे आणि असे दापाळाची झाडे वगैरे सगळी झाडे आहेत तिथे. हे आहे जांभळीचे झाड. जांभळे कुठे कुठे पिकलेली आहेत, जास्त पिकलेली नाही आहेत, परंतु असे हे बघा कुठे कुठे पिकलेली आहे. इथे दिसतं अजून पिकायला लागली, थोडी थोडी पिकायला लागलेली आहेत. पाखरे पण खाऊन टाकतायत जांभळे. जांभळ ही विक्रीची जांभळ आहे, गोड आहे खूप. खूप सारी जांभळे दिसत आहेत बघा. हे बघा किडे आहेत तिथे, दिसत नाही. अशी कुठे कुठे अजून पिकलेली, जास्त पिकलेली नाही आहेत, कारण कच्ची भरपूर आहे. थोडी थोडीशी पिकलेली आहेत. एकदा पिकली की संपत नाही, म्हणजे असं खाली सगळे हातरूनच होतं. एवढी जांभळी आहे, एवढी जांभळी लागलेली आहे. हे बघा, दिसते का? दिसत नाही आहे. मी नंतर बॅक कॅमेऱ्याने दाखवते थोडंसं. ही खूप हो आता जास्त जांभळे पिकलेली आहेत. काल जांभळे एकदा पिकायला लागले की सुरुवात होते, लगेचच पिकतात आणि त्याचा भर थोडासाच असतो, लगेच खाईपर्यंत लगेच संपून जातात. आता नंतरच अजून एक भर लागेल, तो छोटी छोटी आहेत ती सगळी एकसारखीच आहेत. त्याला मी दाखवते तुम्हाला. असे बघा, हे छोटी छोटी लागलेली आहेत, खूप आहेत, खूप दिसत नाही आहेत एवढी, थोडीशी लांबून नाही दिसत, जवळ गेले तर दिसतील. बघा, मी थोडीशी जांभळी घेतलेली आहे तोडून हातामध्ये. बघा, पाठीमागे तिकडे खाली केळीची बाग पण आहे आणि डाळिंबीची बाग पण आहे, ती आपण नंतर बघूयात. सध्या एवढंच बस. चला, थोडेसेच आंबे तुम्हाला दाखवलेले आहेत आणि अजून आंबे बरेचसे, आंब्याची झाडे खूप सारी आहेत, पण इथे नाही आहेत, म्हणजे आहेत पण थोडीशी लांब आहेत. ऊन खूप आहे त्यामुळे मी काय तर जात नाही आहे तिकडे, इथूनच दाखवते. असे शेजारी असे भरपूर झाडे आहेत. पाठीमागे असे बागच लावलेली आहे जांभळीचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे, चिंचेचे झाड आहे, सीताफळाचे झाड आहे, रामफळाचं झाड आहे, लिंबुणी आहे, लिंब आहेत त्याला खूप सारी. आणि त्यानंतर इथं सावलीला अशी म्हशी वगैरे बांधलेले पण आहेत, खूप आहेत. आणि त्याच्याच पुढे अजून घराच्या थोडंसं शेजारी अजून दोन आंबे आहेत आणि त्या आंब्याला पण आंबे लागलेले आहेत, खूप आंबे आहेत आंबे. आणि नारळाची झाडे पण इथे आहेत, घराच्या पुढे पण आहेत आणि इथे पण आहेत. हे बघा, चिक्कू दिसत आहेत का बघा, हे बघा चिक्कू लागलेले आहेत. हे काय वरती पण खूप आहे. अशा प्रकारे आमच्या घराच्या पाठीमागची बाग आहे ही. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया. आता गावाला आलोय म्हटल्यानंतर वेगवेगळे ब्लॉग होणारच आहेत. आता तोपर्यंत बाय.